सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज एक खूप मोठी गुड न्यूज आहे आणि आनंदाची बातमी आहे तुमच्या सर्वांसाठी सुद्धा आणि माझ्यासाठी सुद्धा, कारण हे सगळं शक्य झालेलं आहे स्वामी माऊलीच्या कृपा आशीर्वादामुळं आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे आणि तुमच्या सर्वांच्या साथीमुळे. कारण तुम्ही सर्वांनी साथ दिली म्हणून आजचा प्रवास इथंपर्यंत झाला. आणि आज आपल्या swamimay life shital ह्या चॅनेलला एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. एक लाख सबस्क्रायबरची आपली यूट्यूब फॅमिली कंप्लीट झालेली आहे. हे सगळं स्वामींच्या कृपा आशीर्वादामुळं आणि तुमच्यामुळं शक्य झालेलं आहे बरं का. तर तुम्ही बघितलं स्वामी मूर्ती आर्टचा प्रवास कसा होता, कारण swamimay life shital हे चॅनेल पहिलं साडीचं होतं, म्हणजे पहिलं आपलं साड्यांचं ऑनलाईन होतं, तर तेच चॅनेल मी इकडं swamimay life shitalमध्ये कन्वर्ट केलेलं आहे. त्यामुळे बघा swamimay life shital ह्या चॅनेलला आज एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. आणि ह्याच म्हणजे सगळ्यात मोठा श्रेयाचा वाटा माझ्या माऊलींचा, म्हणजे स्वामी माऊलींची कृपा आहे आणि तुमच्या सर्वांची साथ आहे. माझ्या टीमची सुद्धा मला खूप मोठी साथ आहे, म्हणून आजपर्यंत इथपर्यंत swamimay life shital channel पोचलं. तर बघा एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि वाटलं नव्हतं की एवढ्या लवकर एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होतील, पण आज खूप आनंद झालाय आणि तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये बघायलाच मिळेल. तर कसं असतं माहितीये का, खूप मनापासून काम केलंय बरं का, त्याच्यावरती सातत्य खूप ठेवलंय. आणि तुम्ही बघताय की आपल्या चॅनलवरती आपल्या व्हिडिओमध्ये असं व्ह्यू आणण्यासाठी किंवा सबस्क्रायबर आणण्यासाठी असं काही चुकीचं नव्हतं, कारण कमी जरी सबस आपल्याला व्ह्यू येत असल्या तरी सुद्धा चांगले व्हिडिओ आणि एक चांगली पूजा किंवा एक चांगला विचार मांडण्याचा नेहमी मी प्रयत्न करत असते. आणि तुमच्या सगळ्यांच्या ताईंचा, दादांचा, मावशीचा, काकांचा, सर्वजणांचा, म्हणजे अगदी छोट्यापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचा सपोर्ट होता swamimay life shital या चॅनेलला. त्यामुळे बघा तुमचे सर्वांचे खरंच मनापासून धन्यवाद, कारण तुमच्या सर्वांमुळेच swamimay life shital आज एक लाख सबस्क्रायबर पूर्ण करू शकलं. तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद, कारण हा प्रवास माझ्यासाठी मोठा होता असं मी म्हणणार नाही, कारण कधी बघितले नाही सबस्क्रायबर किती झाले किंवा काय, पण आज अचानक एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले बघून आनंद झाला. कारण बघा आपण जे काम करतो ते स्वामी माऊलींच्या कृपा आशीर्वादाने काम करतो आणि स्वामींची कृपा आहे म्हणून या सगळ्या गोष्टी आयुष्यामध्ये चांगल्या घडतायत. आणि आज एक लाख सबस्क्रायबरची फॅमिली आपली कंप्लीट झालेली आहे. या सगळ्याचं श्रेय तुम्हा सर्वांना जातंय आणि माझ्या माऊलींना सुद्धा जातंय. कारण बघा भरपूर ताई युट्यूबर आहेत आणि भरपूर ताईंना यूट्यूबमधून करिअर करायचं आहे किंवा भरपूर ताई काही ना काही करायचा प्रयत्न करतायत. तर तुम्ही यूट्यूबमध्ये जेव्हा येता किंवा जेव्हा यूट्यूबवरती तुम्ही एखादं अकाउंट काढता किंवा तुम्ही एखादं काम चालू करता तेव्हा बघा सकारात्मकता पाहिजे. ही सोशल मीडिया आहे, ह्याच्यावरती जेवढं चांगलं तुम्हाला कमेंट तेवढं वाईट सुद्धा कमेंट असतात.
किंवा चांगलं ह्याच्यामधून जेवढं चांगलं होईल तेवढं ह्याच्यामधून वाईट सुद्धा घडू शकतं. त्यामुळे बघा सकारात्मकता आणि पॉझिटिव्हिटी आणि नेहमी आपल्याला काहीतरी चांगलं प्रेझेंट करता कसं येईल ह्याचा विचार करायचा. कारण कसं असतं, स्वतःमध्ये सुद्धा काहीतरी चांगलं करण्याची कला असावी लागते. मी नेहमी प्रत्येक त्याला एकच मोटिवेशनल देते की तुम्ही जे करताय ते तुमच्या स्वतःच्या म्हणजे मनाच्या आपल्या विचारामधलं असायला पाहिजे, ना की दुसऱ्यांचे विचार मांडता आले पाहिजे. कारण आपल्याला काय वाटतं ते आपण एक चांगल्या योग्य रीतीने आपण प्रेझेंट करू शकतो. कोणाला कुकिंगची आवड आहे, कोणाला डेकोरेशनची आवड आहे, म्हणजे भरपूर ताईंना विविध प्रकारची आवड असते आणि प्रत्येक गृहिणीमध्ये एक कला लपलेली असते. प्रत्येकाला काही नाही काही करण्याची कला, छंद असतो, पण तो आपण जगासमोर आणायला काही हरकत नाही. कारण हा युट्यूब हा असा एक प्लॅटफॉर्म आहे की ह्याच्यावरून तुमचं चांगलं करिअर सुद्धा होऊ शकतं, ह्याच्यामधून तुम्हाला चांगली अर्निंग म्हणजे चांगलं तुम्ही पेमेंट सुद्धा कमवू शकता. आणि काही वाईट नाहीये बरं का, प्रत्येक जण आपलं टॅलेंट त्या युट्यूबवरती मांडण्याचा प्रयत्न करतो, ह्याच्यामध्ये काही गैर नाही. रिकामटेकडे बसून ह्याला त्याला काहीतरी म्हणण्यापेक्षा, ह्याचं काय त्याचं काय हे विचार करण्यापेक्षा आपल्याला स्वतःला काही चांगलं करता येतंय का हा नेहमी विचार करायचा आहे बरं का. मी नेहमी सांगते की आपल्यामध्ये भरपूर चांगल्या कला, चांगले गुण आपल्यामध्ये लपलेले असतात आणि ते समाजापर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं असतं. भरपूर ताईंना खूप काही चांगला छंद असतो, चांगली आवड आपण जोपासतो, मग त्या आवडीमधून आपण आपलं करिअर सुद्धा करू शकतो. आता हे स्वामी मूर्ती आर्ट, swamimay life Sheetal हा काय आमचं प्लॅनिंग नव्हतं, पण एका अपघातामध्ये स्वामींचं दर्शन झालं. नेहमी मी सांगते तुम्हाला, त्या अपघातामधून स्वामींनी बरं केलं मला आणि स्वामींनी त्यांची सेवा चार वर्ष निरंतर करून घेतली आणि चार वर्षाच्या सेवेचं फळ ह्या वर्षी बघा स्वामी मूर्ती आर्ट पूजा साहित्य आपल्याकडून घरोघरी पोचतंय. तुम्ही अगरबत्ती घेताय, धूप घेताय, गंध घेताय, स्वामींची मूर्ती घेताय, स्वामींची सेवेकरी सुद्धा तयार होत आहेत नवीन. तर काही वाईट नाहीये, कारण कसं असतं आध्यात्मिक साहित्यच आहे जो आपण घरोघरी पोहोचवतो, तुम्हाला कुठेही मिळतं, पण आपल्याकडलं आध्यात्मिक साहित्य आहे त्याला क्वालिटी आहे, आपल्यासारख्या अगरबत्त्या कुठेही तुम्हाला मिळत नाही. त्याचबरोबर मूर्ती आपल्या भरीव आहेत, ब्रासच्या आहेत, प्युअर पितळेच्या आहेत, आपल्याकडे हलक्या क्वालिटीचं काही आपण ठेवत नाही. त्यामुळे बघा चांगलं कार्य करतोय तर ह्याला खूप त्रास सुद्धा आहे बरं का. तसं तुम्हाला वाटतं तसं नसतं, नाण्याच्या दोन्ही बाजू असतात. त्यामुळे चांगलं वाईट हे फेस करण्याची जी तयारी असते त्यांनीच युट्यूबवरती तुमचं काम करायचं आहे. आणि कसं असतं, तयारी तेवढी असायला पाहिजे, कारण कसं आहे आपण चांगलं काहीतरी करतोय हे आपल्याला माहिती आहे आणि सफाई नेहमी स्वतःला द्यायची असते ना की जगाला द्यायची असते. तर बऱ्याचशाच काही युट्यूबर आहेत त्यांना सुद्धा माझं प्रोत्साहन आहे, कारण तुम्ही सुद्धा युट्यूबवरती छान असं तुमचं चॅनल ग्रो करा, तुम्हाला चांगला काही जमत असेल त्या कार्यामध्ये तुम्ही तुमची प्रगती करा आणि तुम्ही सुद्धा चांगले युट्यूबर किंवा तुम्हाला सुद्धा चांगले सबस्क्रायबर किंवा तुमचं सुद्धा करिअर चांगलं बनू शकेल. फक्त प्रयत्न स्वतः करावे लागतात, कारण कसं आहे नेहमी मी सांगते स्वतःमध्ये काहीतरी मांडण्यासारखं असायला पाहिजे. तुमचे चांगले विचार असतील किंवा तुमच्यामधली चांगली कला असेल पण स्वतःच असायला पाहिजे बरं का.
स्वतःमध्ये चांगलं मांडता येतं तो खूप पुढं जातो, कारण त्याचे स्वतःचे काहीतरी विचार असतात, स्वतःचं काहीतरी एक वैयक्तिक मत असतं. तर हे विचार जे चांगले असतात त्यांचं नेहमी चांगलं होतं. त्यासोबत आपण सर्वांमध्ये पॉझिटिव्हिटी आणि सकारात्मकता भरायची आहे. भरपूरसे असे लोक आहेत की ते दुःखी आहेत, जे पीडित आहेत, त्यांना आधार द्यायचा आहे, त्यांना चांगलं मार्गदर्शन करायचं आहे. कारण आजकाल बघा पैसा, पाणी, प्रॉपर्टी सगळ्यांकडेच आहे, पण मनाची शांती, समाधान आणि सुख फार कमी लोकांकडे असतं बरं का. आणि त्याच्यामधून बघा दुसऱ्यांचं चांगलं व्हावं असा विचार नेहमी असावा, नाही की दुसऱ्यावरती जळायचं, कोण कोणाचं तरी चांगलं चाललंय, कोणतरी काहीतरी चांगलं करतंय, अशी वृत्ती नसायला पाहिजे. जे कराल ते चांगलं करा. त्यासोबत जसं सांगितलं, एकामेकाला सहकार्य करू शकत असाल तर सहकार्य सुद्धा करा. जे तुम्हाला चांगलं जमतंय त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं करिअर करू शकता, कारण स्वतःला एक आवड असावी लागते. जे तुम्हाला आवडते त्याचं तुम्ही फॅशन सुद्धा शिकू शकता. स्वतःमध्ये चांगली सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी, त्यासोबत बघा आपलं मन नेहमी हॅपी, आनंदी असायला पाहिजे. तुमचं मन आनंदी असेल, तुमचं मन पॉझिटिव्ह असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये यशाचे दरवाजे कायम उघडे असतात. तर सतत मनामध्ये निगेटिव्हिटी, दुसऱ्यांबद्दल वाईट बोलणे, स्वतःला कोसणे अशा गोष्टी करायच्या नाही. त्यामुळे काय होतं की आपलं मन निगेटिव्ह भरपूर होतं आणि त्या निगेटिव्हिटीचा फरक समोरच्याला नाही पडत, आपल्याला स्वतःला पडतो. त्यामुळे जे कराल ते चांगलं करा आणि चांगल्या कर्माची फळं नेहमी चांगली मिळतात. त्यामुळे बघा, हे स्वामी मूर्ती आर्ट आणि swamimay life shital ह्या चॅनलला आज एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि स्वामींची कृपा, आशीर्वाद तर आहेच, कारण त्यांचा वरद हस्त, त्यांची कृपा आहे म्हणून आजपर्यंतचा प्रवास इथपर्यंत पोहोचला. पण तुम्ही सर्वांनी सपोर्ट केला, तुम्ही सर्वांनी मला साथ दिली, तुम्ही सर्वांनी छान छान कमेंट केल्या, छान छान मोटिवेशन, म्हणजे तुमच्याकडून सुद्धा भरपूर काही मी शिकले बरं का. बऱ्याचशाच ताई आहेत की त्यांनी मला सांगितले की शीतलताई ह्याच्यावरती व्हिडिओ बनव, शीतलताई त्याच्यावरती व्हिडिओ बनव. म्हणजे तुमच्या सर्वांच्या रिक्वायरमेंटनुसार किंवा तुमच्या सर्वांना जे जे हवं ते ते मी तुमच्यासाठी आणत गेले, तुमच्यासाठी प्रोव्हाइड करत गेले आणि त्याच्यामधून माझी प्रगती झाली आणि अध्यात्म चांगला तुमच्या हातूनही घडतोय, तुमची सुद्धा आध्यात्मिक प्रगती चांगली होते. कारण कसं असतं माहितीये का, चांगली संगत नेहमी आपल्याला चांगल्या गोष्टीकडे घेऊन जाते. त्यामुळे आयुष्यामध्ये तुमची संगत खूप चांगली आणि चांगल्या माणसाशी असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे मला संगत सगळ्यात चांगल्या स्वामी सेवेकरी ताईंची, दादांची लाभली, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कारण तुमचा सपोर्ट, तुमचा सर्वांचा आशीर्वाद आणि माझ्या टीमचे माझ्यासोबत पाठीमागं असणारे कष्ट, माझी टीम सुद्धा दिवस रात्र कष्ट करते, माझ्यासोबत कंटिन्यू असते आणि त्यांच्यामुळेच आज आपल्या चॅनेलला एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. त्यामुळे ह्याच्यामध्ये सगळ्यांचं योगदान आहेच, फक्त मीच करते माझंच आहे असं नाहीये. माझ्या पाठीमागे जी टीम आहे त्यांचं सुद्धा योगदान आहे. कारण वेळोवेळी तुमच्या घरापर्यंत कुरिअर सर्व्हिस पोहोचली, वेळोवेळी तुम्हाला चांगली सर्व्हिस भेटली म्हणून तुम्ही सर्वजण माझ्यासोबत जोडले गेलेले आहात. त्यामुळे बघा आपण जे कार्य करतोय ते आध्यात्मिक कार्य करतोय, आपण काय वाईट करत नाहीये. कारण आपल्याकडून गेलेली अगरबत्ती डायरेक्ट देवघरासमोर लाग-, लागते, त्यासोबत आपल्याकडून गेलेला तुपा डायरेक्ट देवघरामध्ये लागतो. आणि त्याचबरोबर बऱ्याचशाच ताई ज्या आहेत त्या अगदी आपल्याकडून जे ऑर्डर करतात त्याचं अगदी ओपनिंग जे आहे त्यांचं ते अगदी त्यांच्या देवघरा समोर असतं आणि देवघरासमोर सगळं ओपनिंग करतात आणि माऊलींना दाखवतात की शीतलताईंकडून आम्ही हे खरेदी घेतलं. म्हणजे ह्यांचा ह्याचा जो आनंद आहे तो शब्दात व्यक्त करणं मला खूप अशक्य आहे बरं का. भरपूर ताईंचे असे अनुभव असतात की डोळ्यामध्ये पाणी येतं. म्हणजे काय माहिती का की आपल्यासोबत बोलणं झालं की त्यांना वाटतं की स्वामींसोबत बोलणं झालं, काहीतरी इशारा असावा, म्हणजे विश्वास. आणि एवढा मोठा विश्वास आहे सर्वांचा. त्याचबरोबर स्वामी सेवेतून तुम्ही जोडला गेलात आणि माझी एक फॅमिली आहात, सबस्क्रायबर नाही आहात तुम्ही, swamimay life shital ह्या माझ्या यूट्यूब चॅनेलची फॅमिली आहात आणि तुम्ही असंच माझ्यासोबत राहा, मला सपोर्ट करा. त्याचबरोबर ज्या ताई नवीन आहेत त्यांना सुद्धा सपोर्ट करा. कारण बघा कधी मी असं म्हणत नाही की फक्त माझं चॅनल बघा, फक्त मला सपोर्ट करा. कारण भरपूर ज्या ताई आहेत की ज्या प्रयत्न करतायत छोटा मोठा, त्यांचं पण मी कधी कधी पोस्ट माझ्या कम्युनिटीमध्ये टाकते. आणि मला सपोर्ट करणारी श्रुतीताई, आम्ही स्वामी भक्त चॅनेलची, तिचे सुद्धा खरंच खूप खूप धन्यवाद. तिच्यामुळंच भरपूर काही गोष्टी शिकायला मिळाल्या आणि तिचा माझ्या आयुष्यामध्ये खूप मोठा वाटा आहे बरं का. त्यामुळे तिचे सुद्धा खरंच मनापासून धन्यवाद. कारण कसं असतं, जसं आपल्याला स्वामींनी कोणी ना कोणीतरी पाठवलेलं असतं बरं का आपली मदत करण्यासाठी, तशीच ती सुद्धा माझी बहीण आहे आणि मला खूप तिचा मोठा सपोर्ट झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा बघा स्वामींच्या कृपेने सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या घडतील. त्यासोबत बघा स्वामी कृपेने तुम्ही सुद्धा खूप चांगलं म्हणजे जे काही तुम्ही करताय त्याच्यामध्ये तुम्हाला चांगलं यश मिळेल. फक्त स्वतःवरचा विश्वास, चांगलं कर्म आणि प्रामाणिकपणे कष्ट आणि गुरुची साथ, ह्या चार गोष्टी तुमच्या आयुष्यात तुम्हाला मिळाल्या, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कशाचीही कमी पडत नाही. तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये सक्सेसफुल होता, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला यश मिळतं. आणि स्वामींसारखा गुरु असेल तर कोणाचीही आपल्या आयुष्यामध्ये कसलीच गरज नाही. जिथे जिथे मला गरज पडते, जिथे जिथे आम्हाला वाटतं, तिथे तिथे माझे स्वामी माऊली माझ्या पाठीशी माझ्या वडिलांसारखे उभे असतात. त्यामुळं आयुष्यामध्ये स्वामींसारखे गुरु असतील, नेहमी सांगते, कशाची गरज नाहीये, कोणाची गरज नसते कधी, कारण स्वामी आहेत. प्रत्येक क्षणी स्वामी आपल्याला बघतायत, प्रत्येक क्षणी स्वामी आपल्याला साथ देतात आणि स्वामींची साथ असेल ना आयुष्यामध्ये तर आपल्याला कधीच काही कमी पडत नाही. फक्त माऊलींवरती विश्वास ठेवा. तर आता माऊलींचं छान असं दर्शन घ्यायचं आहे तुम्ही. आणि सर्व ताईंना खरंच पुन्हा एकदा माझ्याकडून धन्यवाद. त्याचबरोबर माझ्याकडून काही चुकलं असेल, कारण हे स्वामी मूर्ती आर्टमध्ये कधी कमी जास्त होतं, कधी कुरिअर मिळत नाही किंवा कधी वेळ होतो, कारण कुरिअर हे आमच्या हातामध्ये नसतं किंवा आमच्या टीमकडून काही कमी जास्त होत असेल, कारण शेवटी माणसं आहेत, चुका होतात. तर तुमची सर्वांची मी शीतल मनापासून माफी मागते. काही चुकलं असेल तर माफ करा मोठ्या मनाने, एक बहीण समजून, मुलगी समजून. पण कोणी राग रुसवा धरू नका, कोणीही असं नाराज होऊ नका, कारण आपलं नातं हे स्वामींनी जोडले, आपण स्वामी सेवेतून एकत्र आलोय, त्यामुळे आपल्याला हे नातं आयुष्यभर शेवटच्या श्वासापर्यंत जपायचं आहे. आणि स्वामी माऊलींमुळं आपण एकत्र आलोय, तर स्वामींसाठी मला माफ करा. काही चुकलं असेल तर मी मनापासून माफी मागते आणि पुन्हा एकदा आपण आपल्या छान कार्याला सुरुवात करूया. तर स्वामींचं दर्शन घ्या, त्याच्यानंतर बघा तर बघा, स्वामींनी सुद्धा आज खूप छान अशी शॉल घातलेली आहे माऊलींनी, कारण आज आपले बरोबर एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि माऊलींची कृपा तुमच्यावरती सुद्धा राहो हीच मी माऊलींच्या चरणी प्रार्थना करते. त्याचबरोबर बघा, माऊली आज केक कटिंग झाला, माऊलींना सुद्धा केक आपण भरवलेला आहे आणि माऊलींचा सुद्धा कृपा आशीर्वाद सर्वांवरती राहो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये जे करताय ते मनापासून करा, सातत्य ठेवा, त्यासोबत तुम्हाला सुद्धा गुरुची साथ लाभेल. फक्त आपल्या मनामध्ये प्रामाणिकपणा, आपलं मन साफ पाहिजे, स्वच्छ पाहिजे आणि भावना चांगल्या पाहिजे आणि दुसऱ्याचं चांगलं होण्याची आपली बघण्याची नजर चांगली पाहिजे, तर आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा चांगलं होतं. तर बघा, तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद आणि सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.